स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका आता एका रंजक वळणावर येऊन ठेपली आहे. येत्या 30 जुलै रोजी या मालिकेत 2 वर्ष चर्चेत असलेल्या आश्रम खून केस खटल्याचा निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे सध्या प्रेक्षकांमध्ये या मालिकेबाबत प्रचंड क्रेज आहे. मात्र या कोर्ट केसच्या ट्रॅकनंतर मालिकेमध्ये काय पाहायला मिळेल याबाबत सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरीने स्वतः प्रेक्षकांना एक हिंट दिली आहे. बऱ्याच जणांनी आता खोट्या तन्वीचा लवकरात लवकर सोक्षमोक्ष लावा अशी मागणी केली आहे, तर काही जण नागराजचा खोटेपणा उघडा पाडण्याची विनंती करत आहेत. पण मालिकेमध्ये पुढे नक्की कसला ट्रॅक दाखवू शकतात याची हिंट खुद्द सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी हिने दिली आहे. जुई गडकरी म्हणाली की आमच्या शोची खासियत हीच आहे की जे दाखवलं जातं ते लोकांना खूप आवडतं. माझे आणि प्रतिमाचे अजून काही सीन्स, छान मुमेंट्स लोकांना पाहायचे आहेत आणि तसे लोकांचे मेसेज देखील येत आहेत. तर तसंच काहीसं पुढे मालिकेमध्ये पाहायला मिळेल. त्याच्यानंतर मग पुढचे सगळे ट्रॅक. म्हणजेच आता आश्रम केसचा निकाल लागल्यानंतर कदाचित सायली आणि प्रतिमाच्या नात्यांचा उलगडा होऊ शकतो किंवा प्रतिमाची स्मृती परत आणण्यासाठी सायली मदत करू शकते, असं काहीतरी दाखवलं जाण्याची शक्यता आहे. तर ठरलं तर मग मालिकेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.